श्री अहिर सुवर्णकार समाज मंडळ नवसारी यांच्यातर्फे दिनांक एकोणवीस फेब्रुवारी रोजी संत शिरोमणी श्री नरहरी महाराज यांची पुण्यतिथी व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजरत्न श्री संजय बाबूराव शेठ बागुल उपस्थित होते. यावेळी समाजातील काही मान्यवरांना समाजरत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यात श्री अशोक गंगाधर शेठ वडनेरे, श्री मगन ताराचंद शेठ अहिरराव, श्री पंडित रामचंद्र शेठ वानखेडे, श्री जगदीश बाळकृष्ण शेठ दुसाने, श्री प्रल्हाद श्रावण शेठ जडे, श्री रघुनंदन एकनाथ शेठ अहिरराव अशा सहा मान्यवरांचा समावेश आहे. श्री अहिर सुवर्णकार समाज उल्हासनगर यांनी नवसारी समाजाचे अध्यक्ष श्री रुपेश दादाराव शेठ सोनगिरे व श्री अनिल जगन्नाथ शेठ दुसाने यांना मानवरत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले. याच दिवशी नवसारी समाज मंडळाचे अध्यक्ष श्री रुपेश सोनगिरे यांचा वाढदिवस असल्याने तो सुद्धा केक कापून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात कुमारी वैष्णवी रुपेश शेठ सोनगिरे हिने कृष्णाच्या गाण्यावर सुंदर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तर हर्ष रुपेश सोनगिरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी सुंदर व्याख्यान दिले.
प्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. नमो पार्वती पते, हर हर महादेव, हर हर. हिंदुत्वाची पावन गंगा मनात माझ्या अखंड वाहे, धर्म आपला रक्षवाया, अवघा हिंदू समर्पयाय. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टीका चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन या तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात एक असा शिवबा होऊन गेला. मी हर्ष रुपेश कुमार सोनगिरे आलेल्या सर्व अतिथी पाहुण्यांच्या मनापासून होते छत्रपती शिवाजी. भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची, म्हणून म्हणता जय भवानी जय शिवाजी.
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस म्हणजे सोन्याचा मंगळ दिवस, जेव्हा महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात आलेल्या शिवनेरी किल्ल्यावरती माता जिजाऊंच्या पोटी एक सिंहाचा जन्म झाला. अरे तो सिंह म्हणजे कोण? आपले श्री छत्रपती शिवाजी राजे भोसले. विजासारखी तलवार चालवून गेला, निगड्या छातीनी हिंदुस्थान हलवून गेला, वाघनखानी अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर स्वर्गात गेल्यावर देवतांनी ज्याला केला झुकून मुजरा, तसा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. श्री छत्रपती शिवाजी राजे या आपले हिंदवी स्वराज्याचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक तसेच एक महान युग पुरुष पण होते. त्यांनी केलेली त्यांनी केलेली स्वराज्याची निर्मिती ही खूप प्रेरणादायी आहे. शिवाजी या नावाला कधी उलट वाचून बघितलं आहे का कोणी? हा, कधी उलट वाचून बघितलं आहे का? शिवाजी उलट जीवाशी असा शब्द तयार होतो. जो आयुष्यभर आपल्या जीवाशी खेळला तो शिवाजी. अरे गर्व नाही तर माज आहे मला माझ्या मराठी असण्याचा.